बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. मुख्यमंत्री Eknath Shinde यांना ताप आल्यानं घराबाहेर न पडण्याचा त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिलाय. साताऱ्यातल्या मूळ गावी शिंदे हे मुक्कामाला आहेत. घशाला इन्फेक्शन झाल्याचे त्यांना कणकण देखील जाणवतीये. दोन दिवसाच्या विश्रांतीसाठी मुख्यमंत्री साताऱ्यातल्या त्यांच्या मूळ गावी दरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते विश्रांती घेत आहेत. ताप आणि कणकण असल्यामुळे त्यांना घराबाहेर न पडण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय, त्यामुळे ते घरीच विश्रांती घेत आहेत.
आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना व्हायरल मध्ये ताप येत ताप येतोय, सर्दी आहे, थ्रोट इन्फेक्शन आहे आणि फिवर आहे. तर त्यांना आत्ता मी ट्रीटमेंट चालू केलेली आहे, चालू ठेवलेली आहे. आत्ता सलाईन वगैरे लावलेलं आहे, I V लावलेलं आहे आणि त्यांना एक दोन दिवसात बरं वाटेल ही खात्री आहे आम्हाला.
शिंदेना आरामाचा सल्ला दिलाय डॉक्टरांनी. पुढच्या दोन दिवसामध्ये त्यांना बरं वाटेल असा विश्वासही डॉक्टरांनी व्यक्त केलाय. घशाला इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे कणकण जाणवतीये, ताप येतोय आणि या सगळ्या कारणांमुळे त्यांना डॉक्टरांनी घरातून बाहेर न पडण्याचा सल्ला दिलाय. शिंदे सध्या साताऱ्यातल्या त्यांच्या दरे या मूळ गावी आहेत आणि त्या ठिकाणीच ते विश्रांती घेत आहेत. राज्यामध्ये सत्ताच्या संदर्भामधल्या मोठमोठ्या घटना घडत असताना सुद्धा शिंदेंना ही विश्रांती घ्यावी लागते. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे साताऱ्याचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. प्रकाश, एकूणच आत्ताची त्या ठिकाणची स्थिती काय आहे? शिंदे आपल्या मूळ गावी आराम करतायत, डॉक्टरांनी सुद्धा आत्ता त्या संदर्भात माहिती दिली आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत, मुख्यमंत्री काल साताऱ्यात त्यांच्या मूळ गावी दरे येथे आल्यानंतर आज सकाळी माध्यमांच्या प्रतिनिधींना भेटणार होते, परंतु आज सकाळपासून ते बाहेरच न आल्याने मोठे तर्कवितर्क लढवले जात होते. परंतु तीन साडेतीनच्या दरम्यान एक डॉक्टरांचा ताफा त्यांच्या निवासस्थानी गेल्यानंतर विचारणा केली असता मुख्यमंत्री यांची तब्येत बरी नसल्याचं माहिती मिळाली.
जी
त्यानंतर त्यांचे फॅमिली डॉक्टर आहेत ते बाहेरून त्यांनी माध्यमांशी संपर्क साधला आणि त्यांना घशाला इन्फेक्शन आणि ताप असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे ते आज कोणाला भेटणार नाहीत. त्यांना भेटण्यासाठी लाडक्या बहिणी सुद्धा या ठिकाणी आलेल्या होत्या, परंतु त्यांना सुद्धा त्या भेटलेल्या नाहीत आणि ते उद्या सकाळी मुंबईला पुन्हा रवाना होणार आहेत अशी माहिती त्यांनी दिलेली आहे.
जी
प्रशांत.
जी धन्यवाद प्रकाश, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.